सो बेटा, बर्थडेला तुला काय गिफ्ट हवं आहे?
First of all, I want to get rid of this phone, Ma.
Okay beta, which phone do you want?
iPhone.
iPhone? Beta, but you are too young to have an iPhone.
But Papa, all my friends have an iPhone.
हे बघ बेटा, आयफोनचा आता राहू दे, तुझ्यासाठी वेगळ्याने आपण काहीतरी छान घेऊया ना.
Dad, but I want an iPhone only.
iPhone? बेटा, त्यापेक्षा दुसरं काहीतरी चांगलं माग ना.
Dad, iPhone.
Sorry बेटा.
हे बघ बेटा, हट्ट नको ना करू.
पण मम्मा. ओके, मला काहीच नको, मी चालले.
अरे पण कुठे चालली?
फ्रेंडकडे.
इलिशा, एक पार्सल देऊन यायचंय, मी आले लगेच. हा.
अच्छा ठीक आहे, लवकर ये.
हा, 5 मिनिटात आले.
मावशी, जरा पाणी मिळेल का?
पाणी पाहिजे व्हय? चहा घेणार?
चहा नको नको, पाणी द्या नुसतं.
नको का म्हणतीस बाळ? तोंड बघ सोकले. बाकी काय बोलू ग, गपात चल.
अहो मावशी, नको नको, खरंच नको. अहो मावशी.
ये बाळ, ये.
नको मावशी, नको.
असू दे, ये बाळ. चहा करूया, तोंड किती सोकले बघ. बस इथं.
मावशी, माझी मैत्रीण आहे तिथे बाहेर.
असू दे, तिला बी बनवूया, बस इथं.
खरंच नको मावशी.
असू दे, बस, चहा करते, बस इथं.
मावशी, मशीन कोणाचं?
आमचंच आहे ग, कारण मोडलं या.
हा आवाज कसला मावशी?
तू जाऊन बघ की बाळ.
परत एकदा घेऊया. या की. ही एवढी सगळी मुलं तुमची?
नाही नाही, हा फक्त एक माझा आहे, बाकी सगळी गल्लीतले आहेत.
म्हणजे तुम्ही ट्युशन घेता का?
हो.
आणि फीस किती?
नाही नाही, एवढ्यासाठी कोण फी घेतं का? मला येतं शिकवा म्हणून मी शिकवते.
Happy birthday to you.
Good morning बेटा.
Good morning.
बेटा, सरप्राईज.
कसला?
आज तुझा बर्थडे ना बेटा? मग चल, आवर लवकर, आपल्याला आयफोन जायचं आहे.
आयफोन? पप्पा, पण त्याच्या आधी अनेक काम करूया.
कुठलं?
मी 10 मिनिटात आवरून येते, मग मी तुम्हाला सांगते. चला. Hello.
Hi Elisha, happy birthday.
Hi, thank you.
So where's the party tonight?
Actually, can you do me a favour, please?
Yeah, tell me.
मावशी, आज माझा वाढदिवस आहे.
आशीर्वाद असू दे.
मावशी, हे माझ्याकडनं तुम्हाला.
अगं बाय बाय बाय, कशाला गं बाय एवढी मोठी?
ताई, हे माझ्याकडनं तुम्हाला.
अहो, हे कशाला?
शिकवायला.
Public social responsibility attempts to create the awareness that every individual is indebted towards the society. The ultimate sense of happiness comes when you realize that you have been of help to someone in need. So let's do our bit to make this world a happier place to live, as serving humanity is the essence of life.